श्रीमद भगवतगीता अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन मराठी अनुवाद. अर्जुन म्हणाला, तू माझ्यावर करुणेने प्रगट केलेले परम गोपनीय आध्यात्मिक ज्ञान ऐकून माझा भ्रम आता दूर झाला आहे. हे कमलनयना, सर्व प्राणीमात्रांचे मात्रांचे दिसणे आणि अदृश्य होणे याबद्दल मी तुमच्याकडून तपशीलवार ऐकले आहे आणि तुझ्या शाश्वत भव्यतेबद्दल देखील ऐकले आहे. हे परमप्रभू, तुम्ही स्वतःला जे घोषित करता तेच तुम्ही आहात. आता मला तुमचे दिव्य वैश्विक रूप पाहण्याची इच्छा आहे. हे सर्वात श्रेष्ठ लोक, हे सर्व गूढ शक्तींच्या परमेश्वरा, जर तुम्हाला वाटत असेल की मी ते पाहण्यास सक्षम आहे तर ते अविनाशी वैश्विक रूप माझ्यासमोर प्रगट करा. परात्पर भगवान म्हणाले, हे पार्थ, पहा, विविध आकार आणि रंगांची माझी शेकडो आणि हजारो अद्भुत रूपे पहा. हे भरतवंशा, माझ्यामध्ये पहा. आदितींचे बारा पुत्र, आठ वसू, अकरा रुद्र जुळे, अश्विन कुमार, तसेच एकोणचाळीस मरुत आणि इतर अनेक चमत्कार यापूर्वी कधीही उघड झाले नाहीत. आता पहा अर्जुन, संपूर्ण विश्व, सर्व काही गतिमान आणि गतिहीन माझ्या वैश्विक रूपात एकत्र जमले आहेत. तुम्हाला इतर जे काही पाहावयाचे आहे ते सर्व या सार्वत्रिक स्वरूपात पहा. पण तुम्ही तुमच्या या भौतिक डोळ्यांनी माझे वैश्विक रूप पाहू शकत नाही. म्हणून मी तुला दिव्य दृष्टी देतो. पहा माझी वैभवशाली ऐश्वर्य शक्ती. संजय म्हणाला, हे राजा, असे बोलून योगाचे परम भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला आपले दिव्य आणि ऐश्वर्यपूर्ण रूप दाखवले. त्या ल लौकिक रूपात अर्जुनाने अनेक दिव्य अलंकारांनी सजलेले आणि अनेक प्रकारची दैवी शस्त्रे धारण केलेले अमर्याद चेहरे आणि डोळे पाहिले. त्याने आपल्या अंगावर पुष्कळ माळा घातल्या होत्या आणि अनेक गोड गंधयुक्त स्वर्गीय सुगंधांनी त्याला अभिषेक केला होता. ज्याचा चेहरा सर्वत्र आहे असा अद्भुत आणि अनंत परमेश्वर म्हणून त्याने स्वतःला प्रकट केले. जर हजारो सूर्य आकाशात एकत्र प्रचलित झाले तर ते त्या महान स्वरूपाच्या वैभवाशी जुळणार नाहीत. तेथे अर्जुनाला संपूर्ण विश्वाची स संपूर्णता एकाच ठिकाणी त्या दैवतांच्या शरीरात दिसतील. तेव्हा आश्चर्याने भरलेल्या आणि केसांच्या टोकावर उभे असलेल्या असलेल्या अर्जुनाने भगवंतांसमोर डोळे टेकवले आणि हात जोडून त्यांना संबोधले. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, मी तुझ्या शरीरात सर्व देवता आणि विविध प्राण्यांचे यजमान पाहतो. मी ब्रह्मदेवाला कमळाच्या फुलावर बसलेले पाहतो. मला शिव, सर्व ऋषी आणि आकाशीय नाम दिसतात. अगणित हात, पोट, चेहरा आणि डोळे या सर्व दिशांनी मला तुझे अनंत रूप दिसते. हे ब्रह्मांडाचा स्वामी, ज्याचे स्वरूप हेच विश्व आहे, मला तुझ्यामध्ये प्रारंभ, मध्य आणि अंत दिसत नाही. मी तुझे रूप पाहतो. मुकुटाने सुशोभित केलेले आणि सर्वत्र वैभवाने निवासस्थान म्हणून चमकत आहे. सूर्याप्रमाणे सर्व दिशांना पसरणाऱ्या तुझ्या तेजाच्या प्रचलित अग प्रज्वलित अग्नीत तुला पाहणे कठीण आहे. मी तुला परम अविनाशी प्राणी म्हणून ओळखतो. शास्त्राद्वारे ओळखले जाणारे परमसत्य आहे. तू सर्व सृष्टीचा आधार आहे. तुम्ही सनातन धर्माचे शाश्वत रक्षक रक्षक आहात. शाश्वत धर्म आणि तुम्ही शाश्वत परमदैवी व्यक्तिमत्व आहात. तुम्ही आरंभ, मध्य आणि अंत नसलेले आहात. तुमच्या शक्तीला मर्यादा नाही. तु तुझे बाहू अनंत आहेत. सूर्य आणि चंद्र तुझ्या डोळ्यांसारखे आहेत आणि अग्नी तुझ्या तोंडासारखे आहेत. मी तुझ्या तेजाने संपूर्ण सृष्टीला उबदार करताना पाहतो. स्वर्ग आणि पृथ्वी आणि सर्व दिशा यामधील अंतर केवळ तूच व्या व्यापलेला आहे. हे सर्व प्राणीमात्रांनो, तुझे विलक्षण आणि भयंकर रूप पाहून मला तिन्ही लोक भयाने थरथरत आहेत. सर्व दिव्य देवता तुझ्यात प्रवेश करून तुझा आश्रय घेत आहेत. घाबरून काही जण तर हात जोडून तुझी स्तुती करीत आहेत. महान ऋषी आणि सिद्ध प्राणी शुभ स्तोत्रे आणि विपुल प्रा प्रार्थनांनी तुमची स्तुती करीत आहेत. रुद्र, आदित्य, वसु, साध्य, विश्वदेव, अश्विन कुमार, मारुतगण, पूर्वज, गंधर्व, यक्ष, असुर आणि सिद्ध हे सर्व तुला आश्चर्याने पाहत आहेत. हे पराक्रमी परमेश्वरा, अनेक तोंडे, डोळे, हात, मांड्या, पाय, पोट आणि भयंकर दात असलेल्या तुझ्या भव्य रूपांची पूजा करून सर्व जग भयभीत झाले आहे आणि मीही आहे. हे भगवान विष्णू, तुझे रूप आकाशाला स्पर्श करणारे, अनेक रंगांनी तेजस्वी, उघडे डो उघडे तोंड असलेले आणि प्रचंड तेजस्वी डोळे असलेले पाहून माझे हृदय भयाने थरथर कापत आहे. मी सर्व धैर्य आणि मनशांती गमावली आहे. तुझे भयंकर दात असलेले तुझे अनेक तोंडे पाहून विनाशाच्या वेळी उग्र अग्नीसारखे दिसणारे मी कुठे आहे हे विसरून गेलो आणि कुठे जायचे ते मला कळत नाही. हे प्रभूंचा स्वामी, तू विश्वाचा आश्रय आहेस. कृपया माझ्यावर दया कर. मी धृतराष्ट्राचे सर्व पुत्र, त्यांचे मित्र राजे, ज्यात भीष्म, द्रोणाचार्य, कर्ण आणि आमच्या बाजूचे सेनापती देखील तुझ्या भयंकर मुखात डोके वर काढता काढताना पाहतो. मी पाहतो की काहींची डोकी तुझ्या भयंकर दातांमध्ये तुटलेली आहेत. नद्यांच्या कितीतरी लाटा समुद्रात वेगाने वाहतात, त्याचप्रमाणे हे सर्व महान योद्धे तुझ्या प्रज्वलित मुखात प्रवेश करत आहेत. ज्याप्रमाणे पतंग अग्नीत नाश होण्यासाठी प्रचंड वेगाने धावतात, त्याचप्रमाणे हे सर्व सैन्य तुमच्या मुखात प्रचंड वेगाने प्रवेश करत आहेत. तुझ्या ज्वलंत जिभेने तू चारही बाजूंच्या प्राणीमात्रांना चाटत आहेस आणि तुझ्या प्रज्वलित मुखाने त्यांना खाऊन टाकतोस. हे विष्णू, तू तुझ्या तेजाला तेजाच्या उग्र उग्र सर्वव्यापी किरणांनी संपूर्ण विश्वाला विझवत आहेस. मला सांग, तू कोण आहेस? इतका उग्र रूप इतके उग्र रूप. हे देवांच्या देवा, मी तुला नमन करतो. कृपया माझ्यावर दया कर दया कर. तू जो सर्व सृष्टीपूर्वी अस्तित्वात होता, तू कोण आहेस हे मला जाणून घ्यायचे आहे, कारण मला तुझा स्वभाव आणि कार्य समजत नाही. परात्पर भगवान म्हणाले, मी पराक्रमी काळ आहे, विनाशाचा स्रोत आहे, जो जगाचा नाश करण्यासाठी पुढे येतो. तुमच्या सहभागाशिवाय विरोधी सैन्यात उतरलेले योद्धे अस्तित्वात नाही. म्हणून उठ आणि सन्मान प्राप्त करा. आपल्या शत्रूंवर विजय मिळवा आणि समृद्ध राज्याचा आनंद घ्या. हे योद्धे आधीच माझ्या माझ्याद्वारे मारले गेले आहेत आणि मी हे निपुण धनुर्धारी, तू माझ्या कार्याचे केवळ एक साधन होशील. द्रोणाचार्य, भीष्म, जयद्रथ, कर्ण आणि इतर शूर योद्धे मी आधीच मारले आहेत. म्हणून विचलित न होता त्यांचा वध करा. फक्त लढा आणि युद्धात तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय मिळवाल. संजय म्हणाला, केशवाचे हे शब्द ऐकून अर्जुन भयाने थरथर कापला. तळ तळवे जोडून तो श्रीकृष्णापुढे नतमस्तक झाला आणि भीतीने द दबलेल्या आवाजात बोलला. अर्जुन म्हणाला, हे इंद्रियांचा स्वामी, हे विश्व तुझी स्तुती करण्यात आनंदित होते आणि तुझ्यावर मोहित होते. राक्षस तुझ्यापासून सर्व दिशांनी भयभीतपणे पळून जातात आणि सिद्ध संतांचे सिद्ध संतांचे सैन्य तुला नमन करतात. हे महान, जे मूळ निर्माता ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ आहेत, त्यांनी तुला नमन का करू नये? हे अमर्याद, हे देवतांचा स्वामी, हे विश्वाचे आश्रयस्थान, तू प्रकट आणि अप्रकट या दोन्हींच्या पलीकडे अविनाशी वास्तव आहेस. तुम्ही आद्यदेव आणि मूळ दैवी व्यक्तिमत्व आहात. आपण या विश्वाचे एकमेव विश्रांतीस्थान आहात. तू जाणणारा आणि ज्ञानाचा पदार्थ दोन्ही आहे. तुम्ही परम निवासस्थान आहात. हे अनंत रूपाचे धारक, तू एकटाच संपूर्ण विश्व व्यापलेला आहेस. तुम्ही वायू वाऱ्याचा देव, यमराज मृत्यूचा देव, अग्नी अग्नीचा देव, वरुण पाण्याचा देव आणि चंद्र चंद्रदेवता आहात. तू सृष्टीकर्ता ब्रह्मा आहेस आणि सर्व प्राणीमात्रांचे पणजोबा आहेस. मी तुला हजारो वेळा नमस्कार करतो, पुन्हा पुन्हा नमस्कार करतो, नमस्कार करतो. हे अनंत शक्तीच्या स्वामी, तुला पुढच्या आणि मागच्या बाजून सर्व बाजूंनी माझा नमस्कार असो. तुमच्याकडून असीम शौर्य आणि सामर्थ्य आहे आणि सर्व काही व्यापले आहे आणि अशा प्रकारे तुम्ही सर्व काही आहात. तुला माझा मित्र मानून मी तुला हे कृष्णा, हे यादवा, हे माझ्या प्रिय मित्र असे संबोधले. मी तुझ्या महिमाबद्दल अज्ञानी होतो, निष्काळजीपणा आणि अवाजवी स्नेह दाखवत होतो. आणि जर उपहासाने खेळताना, विश्रांती घेताना, बसताना, खात असताना, एकटे असताना किंवा इतरांसमोर मी तुमच्याशी अनादर केला असेल, ज्यासाठी मला क्षमा मला क्षमा हवी. तुम्ही संपूर्ण विश्वाचे सर्व गतिमान आणि न हल न हलशील प्राण्यांचे पिता आहात. तुम्ही उपासनेसाठी सर्वात योग्य आणि परम आध्यात्मिक गुरु आहात. जेव्हा तिन्ही लोकांमध्ये तुझ्या बरोबरीचा कोणी नाही, तेव्हा हे अतुलनीय सामर्थ्यवान, तुझ्यापेक्षा श्रेष्ठ कोण असू शकेल? म्हणून हे आराध्य परमेश्वरा, तुझ्यापुढे नतमस्तक होऊन तुझ्या कृपेसाठी मी तुला प्रार्थना करतो. जसा बाप आपल्या मुलाला सहन करतो, मित्र त्याच्या मित्राला माफ करतो आणि प्रियकर आपल्या प्रेयसीला माफ करतो, माझ्या अपराधांसाठी मला क्षमा कर. मी पूर्वी कधीही तुला कधीही तुझे न पाहिलेले हे वैश्विक रूप पाहिल्यानंतर मला खूप आनंद होतो आणि तरीही माझे मन भीतीने थरथर कापते. माझ्यावर कृपा करा आणि मला पुन्हा तुमचे प्रसन्न रूप दाखवा.
चतुर्भुज रूप दाखवा. हे देवांचे देवा, हे विश्वाचे निवासस्थान, हे सहस्त्रधारी, तू सर्व सृष्टीचे अवतार असूनही गदा आणि चकित धारण केलेले आणि मुकुट परिधान केलेले तुझ्या चतुर्भुज रूपात तुला पाहण्याची माझी इच्छा आहे. भगवान म्हणाले, अर्जुन, तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या योगमायेच्या सामर्थ्याने मी तुला माझ्या तेजस्वी, अमर्याद आणि आदिम विश्वरूपाचे दर्शन दिले. तुमच्या आधी कोणीही ते पाहिले नाही. वेदांच्या अभ्यासाने नाही, यज्ञ, कर्मकांड, दान याद्वारे नाही किंवा कठोर तपस्या करूनही हे सर्वोत्तम कुरु योद्धा, तू जे पाहिले आहेस ते कोणीही पाहिलेले नाही. माझे हे भयंकर रूप पाहून घाबरू नका आणि घाबरून जाऊ नका. भयमुक्त व्हा आणि आनंदी अंतःकरणाने मला पुन्हा एकदा माझ्या वैयक्तिक रूपात पहा. संजय म्हणाला, असे बोलून वासुदेवाच्या दयाळू दयाळू पुत्राने आपले वैयक्तिक चार शास्त्र रूप पुन्हा दाखवले. त्यानंतर त्याने भयभीत झालेल्या अर्जुनाला त्याचे सौम्य दोन हातांनी युक्त रूप धारण करून त्यांचे सांत्वन केले. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, तुझे कोमल मानवी रूप दोन हातांनी पाहून मला शांतता प्राप्त झाली आहे आणि माझे मन पूर्ववत झाले आहे. परात्पर भगवान म्हणाले, माझे हे रूप जे तू पाहत आहेस ते पाहणे अत्यंत कठीण आहे. आकाशातील देवताही ते पाहण्यास उत्सुक असतात. ना वेदांच्या अभ्यासाने, ना तपश्चर्याने, दानाने किंवा अग्नियज्ञांनी तुम्ही मला जसे पाहिले आहे तसे मला दिसू शकत नाही. हे अर्जुन, अखंड भक्तीनेच मी तुझ्यासमोर उभा असलेला मी म्हणून ओळखला जाऊ शकतो. अशा प्रकारे हे शत्रूच्या दैवी दृष्टी प्राप्त झाल्यावर कोणीही माझ्याशी एकात्म होऊ शकतो. जे माझ्यासाठी आपले सर्व कर्तव्य पार पाडतात, जे माझ्यावर अवल अवलंबून असतात आणि माझ्यावर एकनिष्ठ असतात, जे आसक्तीमुक्त असतात आणि सर्व प्राणीमात्रांवर द्वेषरहित असतात, असे भक्त नक्कीच माझ्याकडे येतात.